नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स. त्यामुळे तुमच्या वेळेची बचत होणार आहे, भरपूर अशा पैशांची बचत होणार आहे आणि तुम्हाला कामात मदत देखील होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपली पहिली जी ट्रिक असणार आहे ती या कंगव्याच्या संदर्भात. तर या कंगव्याचा वापर तर आपण दररोजच केस विंचरण्यासाठी करत असतो आणि वेळोवेळी हे साफ देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आज आपण हे कंगवे अतिशय सोप्या अशा एका ट्रिकने साफ करणार आहोत. तर आपल्याला या कंगव्यांवरती टाकायचं आहे टॅल्कम पावडर आणि एखादा टूथब्रश जुना घेऊन आपल्याला अशा पद्धतीने घासायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता अजिबात पाणी किंवा कुठलंही साबण, सर्फ वगैरे न वापरता फक्त इथे मी हे पावडर टाकलेलं आहे आणि पावडरमुळे कंगव्याला जो काही तेलाचा चिकटपणा आलेला असतो तो देखील पूर्णपणे निघून जातो आणि आपला कंगवा देखील अगदी छान असा काही मिनिटातच स्वच्छ होतो. तर तुम्ही पाहू शकता भरपूर असा हा कंगवा माझा खराब झाला होता आणि पावडरच्या मदतीने मी हा कंगवा अगदी मस्त असा स्वच्छ केलेला आहे. तर I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. चला तर मग पाहूयात आता पुढची ट्रिक. आपण आपल्या घरामध्ये दररोजच चहा बनवत असतो आणि ही जी काही चाळणीमध्ये चहा पावडर उरते ती आपण नेहमी फेकून देत असतो. तर आज आपण या चहा पावडरीचा मस्त असा एक उपयोग पाहणार आहोत. तर आपल्या घरात जी काही काचेची भांडी असतात किंवा काही पॅन किंवा कढईचे अशा पद्धतीचे काचेचे लीड असतात ते भरपूर दिवस वापरल्यानंतर त्याची चमक कमी होते आणि ते अगदी जुनाट असे दिसायला लागतात, त्यावरती स्क्रॅचेस वगैरे देखील येतात. तर या चहा पावडरीचा वापर करून आपल्याला ही काचेची भांडी घासून घ्यायची आहे. त्यामुळे आपली ही जी भांडी असतात ती अगदी नव्यासारखी होतात, अगदी मस्त अशी चमकायला लागतात. तर तुम्ही पाहू शकता इथे माझ्याकडे हे जे लीड आहे ते मी या चहा पावडरने घासत आहे आणि आता तुम्हाला हे जे लीड आहे ते मी धुवून देखील दाखवणार आहे. तर धुतल्यानंतर या तुम्ही पाहू शकता मस्त असं हे अगदी नव्यासारखं दिसत आहे आणि छान हे चमकायला देखील लागलेलं आहे. तर I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या सर्वांच्याच घरी अशा पद्धतीचे पेपर बॅग असतात आणि यामध्ये आपण कुठलीही छोटी मोठी वस्तू ठेवत असतो, पण कधी कधी यातली वस्तू खाली पडते आणि ती हरवून जाते. तर ही वस्तू पडू नये त्यासाठी इथे मी तुम्हाला एक छोटीशी टिप सांगणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे जे लेस दिलेले असतात ते आपल्या विरुद्ध दिशेने अशा पद्धतीने यामध्ये अडकवून घ्यायचे आहेत आणि त्यामुळे आपली ही जी पेपर बॅग आहे ती लॉक होते आणि त्यामुळे आपली यामध्ये जे काही वस्तू असते ती कुठेही पडत नाही. आणि जर तुम्हाला ही बॅग कुठे बाहेर घेऊन जायची असेल तर तरी देखील आपल्याला अशा पद्धतीने हे जे लेस आहे ती खेचून घ्यायची आहे, म्हणजे यामधली वस्तू अजिबात पडत नाही आणि आपली बॅग देखील मस्त अशी लॉक होते. तर I hope तुम्हाला ही टीप आवडली असेल. टीप आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण आपल्या घरामध्ये नेहमीच भाजीपाला वगैरे आणून ठेवतो, त्याचबरोबर हे टोमॅटो देखील आठवडाभराचे असे आणून ठेवत असतो आणि हे टोमॅटो आपण फ्रीजमध्ये ठेवतो. पण कधी कधी अचानक जर आपल्याला कुठे बाहेरगावी जायचं असेल 7-8 दिवसांसाठी तर हे टोमॅटो जरी आपण फ्रीजमध्ये ठेवून गेलो तरी हे कधी कधी खराब होतात किंवा नासतात देखील. तर असं होऊ नये म्हणून इथे मी तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे. टोमॅटोचा जो देठाचा भाग असतो तिथे आपल्याला लावायचा आहे सेलो टेप. तर असं केल्यामुळे आपले हे जे टोमॅटो आहेत ते अजिबात खराब होत नाही, ते भरपूर दिवस टिकतात. तर अशा पद्धतीने सर्व टोमॅटोंना आपल्याला सेलो टेप लावून हे टोमॅटो परत फ्रीजमध्येच ठेवून द्यायचे आहेत.
तर तुम्ही देखील या ट्रिकचा नक्की वापर करून पहा आणि I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. चला तर मग पाहूयात आता पुढची ट्रिक. पुढची आपली ट्रिक असणार आहे वाटाण्याच्या शेंगाच्या संदर्भात. तर थंडीचा सीझन आलेला आहे, भरपूर प्रमाणात या वाटाण्याच्या शेंगा बाजारात दिसत आहे. तर आपण देखील भरपूर अशा आवडीने ह्या 1 ते 2 किलो शेंगा नेहमीच आपण घेऊन येत असतो आणि यातनं वेगवेगळ्या रेसिपीज बनवतो. लहान मुलांना देखील हे वाटाणे खायला भरपूर आवडतात, पण याचं सर्वात अवघड काम असतं या शेंगा सोलणं. तर आज आपण अगदी कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त शेंगा कशा पद्धतीने सोलता येतील याची एक ट्रिक पाहणार आहोत. तर इथे मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम केलेलं आहे. अगदी कोमट पाणी करायचं आहे, जास्त गरम करायचं नाही. आणि यामध्ये आपल्याला ह्या शेंगा साधारण 5 ते 7 मिनिटे अशाच पद्धतीने बुडवून ठेवायच्या आहेत. नंतर या शेंगा आपल्याला काढून एका परातीमध्ये घेऊन आपल्याला घ्यायचा आहे एखादा ग्लास आणि या ग्लासच्या मदतीने आपल्याला या शेंगा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सोलून घ्यायच्या आहेत. पाण्यात ठेवल्यामुळे या ज्या शेंगा असतात त्या अगदी मऊ पडतात आणि यातले जे काही दाणे असतात ते अगदी पटकन असे या शेंगातनं बाहेर येतात. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगदी झटपट कमीत कमी वेळेत आपण या शेंगा सोलून आपण हे वाटाणे वेगळे करत आहोत. तर I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.